Hotel Lemon Grass, experience a star class luxury by Shiv Hospitality. आमच्याकडे non veg fusion sizzler, Chinese non veg sizzler, tandoori non veg sizzler, continental chicken sizzler, mutton chop sizzler, तसेच vegetable sizzler, Chinese vegetable sizzler, tandoori vegetable sizzler, continental vegetable sizzler मिळेल. सर्व प्रकारच्या राजकीय सभांसाठी कॉन्फरन्स हॉल, राहण्यासाठी एसी आणि नॉन एसी रूम्स. 50 पेक्षा जास्त जेवणाची ऑर्डर असल्यास हॉल कॉम्प्लिमेंटरी. आमचा पत्ता: मुंबई गोवा महामार्ग, रिलायन्स पेट्रोल पंपा शेजारी, Kudal. संपर्क 9011871201.
ओवळीये येथील एका घराला सोमवारी मध्यरात्री भीषण आग लागली. या आगीत घराचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. सदर आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी असा अंदाज वर्तवण्यात आलाय. मालवण तालुक्यातील ओवळी येथील नंदकुमार मनोहर आंगणे यांच्या घराला सोमवारी मध्यरात्री भीषण आग लागली. यावेळी कुटुंबीय झोपेत होते. जाग येताच कुटुंबियांनी आरडाओरडा करायला सुरुवात केली. आजूबाजूचे ग्रामस्थ मदतीसाठी धावले. त्यानंतर मिळेल त्या साधनाने पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र आग अधिकच भडकत होती. त्यानंतर उशिराने आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. तोपर्यंत घर व घरातील साहित्य जळून खाक झाले होते. घराला आग लागल्याचे कळताच नंदकुमार आंगणे हे आई, पत्नी व मुलगा यासह प्रसंगावधान राखत घराबाहेर आले. घराला लागून असलेल्या गोठ्यात पाळीव जनावरे होती, त्यांनाही सुखरूप बाहेर काढण्यात आले. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. मात्र भडकलेल्या आगीत शेतकरी कुटुंबीय असलेल्या आंगणे यांचे घर जळून लाखो रुपयांचे नुकसान झाले. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी असा अंदाज वर्तवण्यात आलाय. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.